पोंभुर्णा तालुक्यातील शेवटच्या टोकावर असलेल्या जुनगाव येथे काल शॉर्ट सर्किटमुळे विद्युत डीपीला आग लागली आणि त्या आगीने उग्र रूप धारण केले. गोमाजी नागापुरे यांच्या घराजवळ असलेल्या या ट्रान्सफॉर्मरला अचानक आग लागली आणि एकच धांदल उडाली. गावातील जनावरांचा चारा अर्थात तणीस जवळच असल्याने आणि घरंसुद्धा जवळ असल्याने मोठा अनर्थ टळला. नागरिकांच्या जागरूकतेने मोठा अनर्थ टळला असल्याचे बोलल्या जात आहे.